हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? सर्वजण मजेत आणि आनंदीच असाल. मी Swati तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस जो आहे तो म्हणजे आज आहे आमच्या जे शेजारी आहे जे मंडळ आहे, शिवशक्ती गणेश मंडळ आहे, तर त्या मंडळाचा महाप्रसादाचा कार्यक्रम आज आहे. तर सगळी बघा कार्यकर्त्यांची जल्लोषात तयारी चाललेली आहे. ते म्हणजे सगळं काही सामान त्यांनी आणलं व्यवस्थित आणि आता टेबल खुर्ची वगैरे सगळं मांडून घेतलेलं आहे. आणि मंडळाचा तसा वे वेगळा काही स्पेस नाही आहे मंडळाला असा वेगळा वापरण्यासाठी म्हणून, मग जे बिल्डिंगचं पार्किंग आहे ते आम्ही पूर्ण या कार्यक्रमासाठी त्यांनी वापरलं होतं. तर इथंच छान जेवणाची वगैरे सोय केली होती. इकडं चपातीचं काम चालू होतं.
इकडून नाही, तिकडं जायचं दादा. सरू, हे बघ मी चालले. हा, मी चा इकडून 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 ये दादू, इकडून चल.
खालीच पार्किंगमध्ये महाप्रसादाचं बनवायचं चालू होतं, त्यामुळे मुलांना खेळायला सोडायची खूप जास्त पंचायत होती. कारण त्यांना खेळायला सोडायचं म्हणजे ते काम तर काही करून देणार नाहीत, पण काम जास्त वाढवण्याची भीती, त्याच्यामुळं त्याला मोकळं खेळायला भेटावं म्हणून मी मंदिरामध्ये थोडा वेळ त्याला घेऊन आले. मंदिरामध्ये सगळं दर्शन वगैरे घेतलं. मंदिरातील एक नवीन गोष्ट म्हणजे ही सतीची समाधी, जी याच गावातील एका महिलेने घेतली होती. जेव्हा त्यांचा नवरा वारला होता तेव्हा त्यांनी स्वतः जिवंत अग्नीमध्ये उडी घेतली होती. त्याला सती जाणं म्हणतात, तर तशी त्यांनी घेतलेली, म्हणून त्यांची समाधी इथं बांधलेली आहे.
सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव.
छान अशी मस्त मंदिरातील आरती झाली, मठातली आरती वगैरे केली आणि त्याच्यानंतर मी आले ते म्हणजे आमच्या शेजारी असलेलं मंडळ. तर त्या मंडळामध्ये आज होतं ते म्हणजे सत्यनारायणची पूजा. पूजेचं दर्शन वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर सत्यनारायणचा प्रसाद घेतला. आणि आता आम्ही जाणार आहे ते म्हणजे मी घरी जाणार आहे, कारण मैत्रिणीचा फोन आला होता की कुठे आहे आणि आपल्याला खाली जायचं आहे. तर पण मी अजून काही आवरलेलं नाही आहे. म्हटलं आता चला आवरून झाल्यावर येऊ. तर हा होता आमच्या मंडळातला Ganapati बाप्पा, जो की खूप छान आणि सुंदर दिसतोय. आणि याच्यापुढे आमचे अकरा दिवस कसे गेले ते पण कळालं नाही. आम्ही तर गावी आलेलो, त्याच्यानंतर आमचे गावचे आठ दिवस कसे गेले तेच आम्हाला कळालं नाही, एवढ्या फास्ट गेले. आता प्रसादाचं चपातीचं वगैरे सगळं काम, म्हणजे सगळंच प्रसादाचं काम झालं होतं. फक्त आता इथं तळणाचं काम चालू होतं आणि इथं तळणाचं काम चालू आहे म्हणजे आमच्या शरूचं खाण्याचं काम चालू आहे. तर चला आता वरती जाऊयात, मस्त फ्रेश होऊयात आणि म्हणजे छान वगैरे आवरूयात आणि त्याच्यानंतर मग प्रसादासाठी खाली यायचं आहे.
हो, हे आमचे बाळ.
असा काही कार्यक्रम असला ना की पहिल्यांदा मदत तशी खूप करावीशी वाटते, पण मुलांच्यामुळं करताच येत नाही काय. कारण शरू तर असा आहे की तो एकतर कोणाकडे जातच नाही आणि जर तो कोणाकडे गेला तर तो हात सोडून कधी पळून जाईल, कधी काय करेल काही सांगता येत नाही. मग आपलं काम एखादं करण्यापेक्षा ते काम वाढवण्याची भीती जास्त असते, त्याच्यामुळं काम करायला खूप भीती वाटते.
आता हे वाढतो त्याला ग.
आणि पण एखादं लक्ष ठेवणारा माणूस असेल तर मग चालून जातं. शरूचे बाबा जर असते आज तर मग मला थोडंसं रिलॅक्स झालं असतं आणि काहीतरी हेल्प करता आली असती. त्यातून पण मी माझ्या मैत्रिणीकडे एका त्याला दिलं होतं थोडा वेळ, म्हटलं लक्ष ठेव, कारण तो असा कडेवर वगैरे थांबणाऱ्यातला तर काही राहिलेला नाही आहे आता की त्याला उचलून घेऊन फिरला तर तो शांत बसेल, अजिबात तो राहत नाही. म्हणून त्याला फक्त म्हटलं त्याला मोकळं फिरू दे, फक्त तू लक्ष ठेव असं सांगितलं होतं. आणि मी थोडीशी मदत करण्याचा प्रयत्न केला. खरं तर दिवसभर काम करणारे किती लोक होते. मागच्या वर्षी तर मला वाटतंय आम्ही इथं नव्हतोच, कुठलाच कार्यक्रमाला आम्ही नव्हतो इथं. पण यावर्षी एवढी मजा आली ना, असं वाटतं की दरवर्षी असं मंडळाचे कार्यक्रम आणि Ganapati बाप्पाचं सगळं काही करता यायला हवं, मस्त वाटत होतं. कारण नियोजनासोबतच सगळ्यांचं जे मिळून करणं असतं ना, याला सगळ्यात महत्त्वाचं असतं. कारण असं सगळं मिळून आपण एखादा कार्यक्रम करतो ना घरातला, त्यावेळेला प्रत्येकजण असा उत्स्फूर्तीनं माझं म्हणून करायला कोणीच येत नसतं बघा. पण जेव्हा असा मंडळाचा कार्यक्रम असतो त्यावेळेला कोणालाही सांगावं लागत नाही की हे काम करा किंवा ते काम करा, त्याला प्रत्येकजण आपापली जबाबदारी म्हणून सगळं काम करत असतो. त्याच्यामुळेच तर प्रत्येक एवढं थकलेलं असतो, प्रत्येकाच्या घरी Ganapati गौरी वगैरे सगळं काही असतं, बायका तर एवढ्या थकलेल्या असतात, तरी पण त्या संध्याकाळी तेवढ्याच एनर्जीने एकत्र येतात आणि सगळे कार्यक्रम अटेंड करत असतात. यावेळेस तर मंडळामध्ये एवढे सगळे छान छान कार्यक्रम झाले ना, जे मी पहिल्यांदाच अनुभवलं आहे. म्हणजे लग्नाच्या अगोदर पण आम्ही मंडळामध्ये वगैरे जायचो, पण त्यावेळेला एवढे कार्यक्रम वगैरे आमच्या घरी म्हणजे माहेरच्या मंडळामध्ये वगैरे घेत नव्हते. पण आता इकडं जे कार्यक्रम घेतो ना ते लहान मुलांच्यासाठी खूप छान आहेत. शरूने तर खूप जास्त एन्जॉय केला आहे, त्याला तर रोजचं रुटीन झालं होतं की जेवायचं, आवरायचं आणि संध्याकाळी दहाला खाली यायचं आणि त्या अकराला रिटर्न जायचं. खूप जास्त खेळायचा. चला आता छानपैकी सगळ्यांना वाढून वगैरे झालं नाही, आता आम्हाला पण खूप जास्त भूक लागलेली आहे. म्हटलं चला आता आपण पण जेवण करून घेऊयात. प्रसाद खूप छान केला होता, साधा सिंपलच होता, जास्त काही ऑइली बनवण्यापेक्षा साधं जेवण जेवायला खूप छान वाटतं. आणि एवढी लोकं जेवून गेली ना, खूप जास्त म्हणावं लागेल भरपूर असं गाव पूर्ण जेवून गेल्यासारखं गेलं होतं.
हो, लवकर आलता आज. खोटं मी बोललेली लवकरच येणार म्हणून. हो, खाली आहे ना जेवायला थांबताय ना?
आज रात्री शरूचे बाबा येणार होते, खरं तर अकरा वाजता येणार असं बोलले होते ते. त्याच्यामुळं मी त्यांच्यासाठी डब्बा भरून आणला होता खालून जेवणाचा, कारण ते आल्यानंतर बोलले की मला उशीर होणार यायला आणि मी आल्यानंतर परत काही खाली जेवायला जाणार नाही, कारण तोपर्यंत पंक्ती वगैरे सगळ्या संपून जातील आणि शेवट असं म्हणजे जेवायला जायला त्यांना बरोबर वाटत नव्हतं. ते म्हणले की पा पाहिजे तर मला तो डबा भरून घेऊन ये, म्हणून मी ते घेऊन आले होते. आणि आता आज आहे तो म्हणजे दुसरा दिवस, तो म्हणजे Ganapati विसर्जनाचा दिवस. बघा जेवढं काल रात्री एवढा उशीर झाला, सगळेजण दिवसभर थकले होते, तरी पण दुसऱ्या दिवशी तेवढ्याच जल्लोषाने सगळ्यांनी सुरुवात केली आणि सगळ्या Ganapati विसर्जनाचं तयारी केली.
मोरया मोरया लवकर या, मंगल मूर्ती मोरया लवकर या. भारी आहे पण असं जायला बायकांना छान वाटतंय ना.
कोणत्याही मंडळामध्ये ना जेव्हा महिलांचा सहभाग असतो ना तेव्हा ते मंडळ सगळ्यात जास्त छान वाटतं. कारण कसं असतं बघा, घरातील पण सगळ्या पूजा करायच्या, म्हणजे Ganapati बाप्पा घरी पण असतात, गौराई असतात, ते सगळं करूनसुद्धा जेव्हा महिला मंडळामध्ये सुद्धा सगळं कार्यक्रम अटेंड करणं असं किंवा किंवा जोपर्यंत मु महिला येत नाहीत तोपर्यंत मुलं छोटी छोटी येणार नाहीत आणि कुठलाही कार्यक्रम अरेंज करता येणार नाही आणि तेवढी मजाही येणार नाही असं होतं. त्याच्यामुळे जेव्हा महिलांचा सहभाग वाढतो अशा कार्यक्रमामध्ये तेव्हा ते मंडळ खूप जास्त खुलून दिसतं असं मला वाटतं.
बघा आता काय हे सगळं, काय हे काय केलं?
कुठं कुठं लावायचं ते? ते कुठं लावायचं?
ए ती पेन्सिल लागणार आहे ती मला.
ते कुठं लावायचं?
ते कुठं लावायचं बाळा?
ते कुठं लावायचं? ते लिपस्टिक आहे, कुठं लावायचं सांग मला.
नाही गंध आहे तो गंध.
गंध आहे.
हम्म सिंदूर पेन्सिल हो. शी शी आता नाही, शी आता शिशी वाटते हो तुला. हा
मंडळाचं Ganapati विसर्जन झालं, तिकडे सगळेजण गेले विसर्जनाला आणि आता आम्ही करणार आहोत ते म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या घरचं गण गणपतीचं विसर्जन. जेव्हा Ganapati बाप्पा आपलं आसन सोडून जेव्हा त्यांना खाली घेतात ना तर सगळ्यात जास्त म्हणजे इतकं वाईट वाटतं त्यावेळी की एवढं गजबजलेलं घर आता रिकामं होणार आणि एवढं सगळं केलेलं डेकोरेशन हे सगळं आता काढावं लागणार, म्हणजे आता सगळं घर सुनं होणार होतं. कारण ही लागलेली अकरा दिवसांची सवय ही आता सोडायची म्हणजे तेवढाच त्रास पण होतो माणसाला.
मोरया मोरया चला.
मंगलमूर्ती.
कोण जाऊ ना?
देवाकडनं, देवा इकड, हा इकडच्या रूम कडनं दाखव ना.
मंगलमूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या Ganapati बाप्पा, प्रसाद द्या आम्हाला, नेऊन या.
तीन मागं दाखवा की तीन वेळा, तीन वेळा मागं दाखवा की हो.
काय काय?
मागं दाखवा की तीन वेळा.
हंबे बाबा पडील मी माग.
तीन वेळा दाखवायचं. एकदा झालं. आता आता पुढं तोंड करून आता मागं वळू नका.
सॉरी, आम्हाला सांग.
नीट नीट धरलंय ना?
घरचं Ganapati इथं वाटतं आले की लावून घातलं ते.
मोरया. शरू हळूहळू ये हा, पायात सांडल नाही.
Ganapati विसर्जनाच्यासाठी आम्ही आलो होतो ते म्हणजे नेर तलावला. नेर तलाव खूप मोठा आहे, तुम्हाला मी तिथला व्हिडिओ पण दाखवलेला आहे. आम्ही आलेलो फिरायला त्यावेळेचा, एकदम मस्त. आणि मुलांचं काही वेगळंच चालू होतं. आम्ही इकडं आरतीची तयारी करतोय, पण मुलं पाण्यात खेळायला एवढी म्हणजे थंड वातावरण सुटलं होतं, एवढं गार वारा येत होता, पण मुलं काही पाण्यात खेळायची थांबत नव्हती. पाणी दिसलं की मुलांचं चालूच असतं. तर आता Ganapati बाप्पाची आरती करतोय. वारा एवढा जोरात चालू होता की कापूर किंवा दिवा असं काहीच राहत नव्हतं, त्याच्यामुळं फक्त अगरबत्तीच कशी बशी लागली. आणि त्याच्यानंतर Ganapati बाप्पाची छान अशी शेवटची आपली या वर्षातली आरती केली आणि त्यानंतर बाप्पा चालले त्यांच्या त्यांच्या गावाला. बाप्पाचं जाणं म्हणजे येताना जेवढा एनर्जी उत्साह घेऊन आलेले असतात, पॉझिटिव्हिटी घेऊन आलेले असतात, तेवढाच जाताना एक एक दिवस आपल्याला नकोसा वाटत होतं, एक एक क्षण असं वाटतं की नको नको विसर्जन करायला. आणि लहान मुलांचा तर Ganapati बाप्पा म्हणजे अगदी जिव्हाळ्याचा विषय असतो. आमच्या मुलांना अजून कळत नाही म्हणून, पण जेव्हा त्यांना कळायला लागेल तेव्हा Ganapati विसर्जन खूप अवघड होणार आहे आमच्यासाठी. यावर्षी आमच्या गावामध्ये वेगळी प्रथा चालू केलेली आहे, ती म्हणजे Ganapati विसर्जन पाण्यामध्ये सरळ थेट करायचं नाही, फक्त पाण्यामध्ये Ganapati विसर्जित करून यायचा मान्यतेनुसार, आणि त्यानंतर ते Ganapati सगळे बाहेर घेऊन यायचे. आणि इथं बरीचशी लोकं थांबली होती की जे करून हे सगळे Ganapati घेऊन परत एकत्रित काही ठिकाणी त्याचं विसर्जित करणार होते. तर असं सगळं ठरलं, असं सगळं इकडचं नियोजन होतं या वर्षीचं. निर्माल्य वगैरे त्यासाठीची वेगळी जागा केली होती. तर चला, असा होता आजचा आमचा विसर्जनाचा दिवस आणि सगळा पूर्ण Vlog कसा वाटला नक्की कमेंट करा. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.